पूजा खंडेलवाल. मी हे शुभांगी पाटील यांच्याकडून ही बायोमॅग्नेटिक मॅट्रेस घेतली होती पंधरा दिवसापूर्वी आणि हे जेव्हापासून मी वापरायला लागले तेव्हापाशी तेव्हापासून माझी झोप एकदम चांगली झाली आहे. कधी झोप लागली कळतच नाही ह्याच्यावरती. आणि ह्याचं जो चार्जेबल पाणी आहे ते पाणी पिऊन एकदम पोट साफ व्हायला लागलं आहे आणि त्याच्यामुळे सगळे प्रकारचे रोग ठीक व्हायला लागले आहेत आणि त्याच्याने ॲसिडिटी पण कमी झाली. माझी मम्मीसुद्धा ही मॅट्रेस यूज करते. माझ्या मम्मीला बी पी वगैरे आहे, तर सध्या पंधरा दिवसात तिला काही त्रास झाला नाही आणि झोप पण एकदम चांगली येते आणि घरात सगळ्यांना चार्जेबल पाण्याने ॲसिडिटी कमी झालेली आहे.
अरे वा, म्हणजे आईला पण ह्याचा फरक पडलेला आहे ॲसिडिटीचा.
धन्यवाद. पडलेला आहे, पडले सगळ्यांनाच. माझे बाबा सुद्धा पाणी पितात, मॅट्रेस झोपत नाही पण पाणी पितात, त्याच्याने थोडा फरक जाणवला आहे.
बर. बर.
माझा मुलगा देखील पितो आणि तो म्हणतो की छान वाटतंय म्हणून.
बरं बरं. अरे वा. <laughs> म्हणजे सगळ्यांनी हे वापरायला हरकत नाही.
हरकत नाही. सग- मी तरी कमेंट करेल की सगळ्यांनी काकूंकडे यावे आणि ही मॅट्रेस घेऊन जावे आणि याचा लाभ घ्यावा.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.